गायिका कार्तिकी गायकवाड लवकरच आई होणार आहे. नुकतंच तिचं डोहाळे जेवण देखील पार पडलंय. अगदी थाटामाटात हा सोहळा पार पडला. याचे गोड फोटोज आणि व्हिडिओज देखील आता समोर आले. दरम्यान 2020 मध्ये कार्तिकीनं रोनित पिसे याच्याशी लग्नगाठ बांधली होती. रोनित हा पेशानं व्यावसायिक आहे. दोघेही सध्या पुण्यात स्थायिक आहेत. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा लोकमत फिल्मी.